Welcome to our.
कसे आहात मित्रांनो?
कशा?
मी उठले.
उठले मी.
काय करायचंय आता तुला?
टीव्हीला.
कशाला कशाला टीव्ही लावायची आहे? हं?
बघायला.
काय बघायचं टीव्हीत? काय बघायचंय?
मंकी.
मंकी बघायचंय. हम्म. हाय ए शान्या, काय करतो म्हणा. ए शानू, ए शानू.
कुठे?
त्याला दाखवू ना आपण, पाठवू त्याला आपण. म्हण ए शानू. काय करतो?
काय करतो?
शान्या.
छान.
आ? <laughs> येतो का म्हणा, येतो.
येतो.
एक्झाम झालेत का शान्या तुझे? म्हण, एक्झाम झालेत शान्या? ए माऊ, लावू दे ना, लावू दे की ग. गंध पावडर झालं माऊचं, बघू दे. हा हा, शान शान क्युटी. हा जुत्तू शेंडी. कुणाबरोबर बोलली तू फोनवर, व्हिडिओ कॉलवर? हा, कुणाला व्हिडिओ कॉल केला होता?
बडी मम्मी.
बडी मम्मीला. अजून कोण होतं?
छान.
शानू दादा. काय म्हणला शानू दादा?
तुझी तर चपाती संपली नाही.
तुझी तर चपाती संपली नाही म्हणला. बाळ येऊन जाईन म्हणला ना. मग बाळ देऊन टाकायचं मग बडी मम्मीला आणि दादाला देऊन टाकू.
माझे बाळ.
तुझं बाळ आहे. अले बापले, अले बापले, हात पकडून ठेवती काय बाळाला मग? हम्म? पकडून ठेवती? देऊन टाकू बाळाला दादाला, बडी मम्मीला दादाला देऊन टाकू बाळ. हम्म?
नाही.
देऊन टाकू ना.
दुसरं काय केलं?
दुसरं काय लावू?
ते किशोना.
हा?
किशोना.
कसलं किशोना? हा
बाबिसरा.
हा, व्हिडिओ, आपला व्हिडिओ, आपला व्लॉग लावायचा.
ना.
हा.
तुला दे.
कोणता? Aardhika बघा बाय काहीच छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाला, सकाळपासून तेच गाणं बघतीये आणि ते बघता बघता झोपी गेली, मला कळलंच नाही. <laughs> झोपून गेलं बघता बघता, मला माहीतच नाही कशी झोपली, काय झोपली. आता मी बघते, आवाज देते तिला, माऊ माऊ, झोपले ते. हे बघा चिमणं.
गाईज, आज माऊ झोपली आहे तर मी एकटीच आले हिला घ्यायला. हा, काय झालं?
आम्हाला आता नाईन्थ मध्ये शिफ्ट करतात सायन्स डे साठी आणि आम्ही इथे सर नाईन्थ बोर्ड इतकं भारी सजवलंय ना.
का बरं?
सायन्स डे साठी, उद्यासाठी म्हणून.
हम्म. सायन्स एक्झिबिशनसाठी.
हा.
बघा कशी उठवती चिवला. उठ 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 उठ. पडशील तू, आ पडशील. आवाज देऊन उठ, आवाज देऊन उठ. ताई उठ म्हण. उठ म्हणा, उठ उठ ग म्हणा, पाणी टाकू म्हणा.
पाणी टाक.
नको.
पाणी टाक.
नको नको नको, हात नको बुडवू हंड्यात. बघ तुला नको म्हणलंय ना. <laughs> पाणी टाकलं तोंडावर तिच्या. ए उठ ग चिऊ, उठ चल. काय
कोणाला खेळायचं?
ॲनिमल्स खेळ ना.
नाही खेळत.
का ग? हा ए हिरोईन, माझी हिरोईन.
गणपती.
कसं गणपती गणपती म्हणावं लागतं, कसं काय म्हणावं लागतं?
गणपती.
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 हा, आणि हा काय राडा काढती सारखा सारखा. ते कशाला काढले कांदा? कचरा कशाला करतीस ग? ए पसारा तर पसारा काढून ठेवती, त्यात वरतून कचरा करती. ए पोरी, बॉबीच नाही देत तुला तळून. कांदा उचलून ठेवून तो कचरा पण फेक, तो कचरा केलेला ते बघ पडला.
कोणता?
त्या कांद्याच्या जोग टोपलीतच टाकतो क- कांद्याचा कचरा आता.
नाही बाई.
नाही बाहेर आता झाडलंय मी.
कांदा पण ठेव. हो इकडं, हो इकडं. अजिबात कचरा काढायचा नाही, कळलं का?
करायचा.
बॉबीच तळून देत नसते.
दे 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 दे.
काढशील का कचरा? हा काढशील का? भांडे कुंडे भर मग ते पिशवीत, बॉबी तळतपर्यंत भर.
हा. बॉडी.
सर्व भांडे कुंडे भरा.
गाईज, मम्मीने आम्हाला बॉबी तळून दिली आहे. हा ना मग आद्विका खातीये, मी खातीये. तर भेटू खाल्ल्यानंतर. हा ना हो? आता मम्मी भाजी घ्यायला गेली आहे. आद्विका बॉबी खातीये. हा ना माऊ? मुंडका हल्लंय फक्त ते. तर भेटू नंतर.
बघ ती ग बाई ताईच्या पायाला
वाऊ.
भाऊ झालाय. कुणाला
ताईला.
कुठं लागलं विचार बरं तिला.
कधीच लागलंय, कधीच.
कुठं गेली ती म्हणा धडपडायला?
तर पहिला कुठं गेलती?
आत्याच्या घरी.
आत्याच्या घरी कधी लागलं म्हणा तुला?
आता तर
मागच्या वेळेस आत अथर्वच्या बड्डेला.
असं का म्हणा? ही तर पडली नव्हती का म्हणा स्टेज जवळ?
इथं पण पड इथं पण पडलेली, तिथं पण पडलेली.
पण स्टेज जवळच पडली होती ना म्हणा, जास्त तिथंच लागलं होतं ना तुला. खोटं बोलती काय म्हणा?
खोटं बोलते का?
हा फटके आले का
खती आले का?
गोंडुली?
गाईज, माझी ड्रॉइंग बघा.
शिवताईने ड्रॉइंग काढली बघा. मी मराठी. काय काढले? गुढीपाडव्याचं गुढी, तुळस,
तुळस, पंख, मोरपंख.
पंख, हे काय तलवार, आणि हे काय
ते नाही का लिहितात ते बघ पंखाने ते.
दवत. अगं त्या पंखाला वरती मोरपीसचं ते तसं काढायचं असतं ना, ते तसं गोल नाही का, ते काढायचं असतं
काढून देशील ना?
का? तू काढायचं,
मला ते काय कसं असतं ते असंच असतं.
तू काढायचं.
विंडो.
ए तिची बुक ठेव ठेव. म्हणायचं दुर्गा कवच म्हणू. बाळ पण ऐकतं, माऊनी हात ठेवलाय बाळा बाळावर म्हणून मी. जे भक्तिपूर्वक सतत श्रीदेवी ते स्मरतात, त्याचा सर्वार्थे निश्चित होतो उत्कृष्ट जाणावा. आजकाल लयच नाक लावतं नाही का?
धर धर ठेव.
तो माझा कप ठेव, माझा कप ठेव ना हळूच.
सांडन तर आहे का काय?
नाही काही नाही. लय जसं किंग किंगच बोलतो आजकाल. मी ठेवणार होते ना, मी करणार होते.
इकडे बाबू.
मला मॅगी मसाला.
पागल आहे का जरा? वरणात टाकलाय म्हणते तर मॅगी मसाला खायचाय.
वरण टाकला
देऊ का?
ते- ते- त्यात दिसतच नाही ते.
कट करून टाका ना तेवढा पुरुष.
काय खायचंय?
भाटा वरण भाटा.
वरण भाता दे ग तिला पण.
बस खाली चल.
आवाज.
चांगला खेळ.
ए फुकू फुक फुकून खा, फुकून खा.
छान आहे.
माऊ वरण कसं झालंय बाळा? मॅगी मसाला टाकलेलं? माझ्याकडे बघून सांग ना कसं छान झालं? यमी आहे. वरण भाता आपल्या हाताने जेवायचं. हा छान पोटभर जेवा. हा
हॅलो.
गंदी पोरगी आहे, गंदी घाणेरडी एकदम.
मटका.
ते आहे का? ए बघा वाकडं दाखवती, बघा हो, बघा हो, बघा वाकडं दाखवते ते. का वाकडं दाखवती?
नाही.
हा तिकडं जाऊ नको, नाही जायचं नाही तिकडं, तिकडं जाऊ नको म्हणलं तर कळत नाही का तुला?
मम्मी पोगानच आहे. पोगानच.
इकडं हो. कुठं?
Information U S A.
पप्पा घेऊन चला बरं.
पण कुठं कुठं कशाचा वास येतोय? हा कशाचा वास येतोय तुला? हे हे तुला कशाचा वास येतोय माऊ?
एक
हाय का आगाऊच आहे.
म्हणत
का ग बाळा? मन ना सोन्या, मन ना सोन्या, मन ग बाई.
नाही ते हे काढायचं नाही ना ते मॅथ.
कोणता मॅचचा व्हिडिओ राहिला आहे काढायचा. तर गाईज बघा मॅच चालू आहे आणि माऊ बघतीये मॅच, है ना? काढला रात्री.
देशी राम
हम्म जय हनुमान.
नेमान
आजचा ब्लॉग आवडला असेल तर
काय कला
लाईक करा,
लाटकला
subscribe करा लवकर.
लवकर.
बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
उद्याच्या बागमध्ये भेटू उद्याच्या बागमध्ये.
भेटू. बरं एवढं गाणं कशामुळे चाललंय? हा बाय कर चल गाईजला.
बाय.